हे बघा, हे शालेय विद्यार्थी आपण बघत आहात इथून, हे विद्यार्थी इथून ये जा करत आहेत आणि याच याच ठिकाणी जे आहे हा ट्रान्सफॉर्मर उघड्यावर आहे. आता याच्याबद्दल कधी काही तक्रार करण्यात आलेली आहे का, कधी नगरपालिकेला याबद्दल काही सांगण्यात आलेलं आहे का, आपण बघणार आहोत. नमस्कार दादा, काय माहिती द्याल या संदर्भात?
हा नमस्कार.
आपण कधी पालिकेकडे काही लेटर वगैरे दिले का, मागणी केली का?
सगळ्यात पहिले तुमचा ताईसाहेब आभार करतो का ही गोष्ट तुम्ही दखल घेतली याची, सगळ्यात पहिले तुमचा आभार करतो. आणि इथले वरिष्ठ जे आहेत, इकडे वरिष्ठ जे आलेले त्यांनी आमचे सुभाष गोरे साहेब आहेत जे नगरसेवक आहेत इथले, यांच्याकडे तक्रार दिली आणि नगरपालिकेला सुद्धा पत्र दिलेलं आहे. पण नगरपालिकेला पत्र देऊन सुद्धा कामं लवकर होत नाहीत.
ते आवाज आवाज हा
हां, नग नगरपालिकेत नगरपालिकेमध्ये पत्र देऊन सुद्धा कामं होत नाही.
बरोबर.
पण त्याच्यासाठी काय माहिती का, तुमचाही सहकार्य आम्हाला लाभणार आहे. आणि आम्हाला लेटर कमीत कमी दहा बारा दिवस झाले असतील तरी मारुती गायकवाड साहेबांनी दखल घ्यावी ही विनंती करतो आम्ही आणि तुमचा परत आभार करतो.
कधी दिलं आपण लेटर, कधी दिलं असेल साधारणतः? हरकत नाही दादा. काय बोलले ते, कधी करणार आहेत, काही बोललेत का आपल्याला?
त्यांना पत्र दिलेलं आहे, ते बोललेले आहे ना अनिल, त्यांना पत्र दिलेलं आहे, ते पत्र दिलं आहे ना त्यांना, पत्र दिलेलं आहे का ते बोललेले आहे, बघतो थोडा करतो कसं काय ते. पण आता बघतो तर वारंवार किती ठिकाणी असे ट्रान्सफर होते तेच नाही झालेले आहेत. तर बोलो आणि खूपच आणि शाळेची समस्या आहे इथे एक नाही, कमीत कमी चार पाच शाळा आहेत. हेवन बेल आहे किंवा परत पुढे गुरुकुल शाळा आहे, परत समर्थ शाळा जवळच आहे, हाकाच्या अंतरावरती समर्थ शाळा आहे, तिथनं लहान मुलं ये जा करतात. तर धोकादायक. आता वरिष्ठ लोक किती बोलले का ट्रान्सफर उघडा, ते खरी गोष्ट आहे आणि याची दखल घेतली पाहिजे.
कधीतरी दादांनी आता आपल्याला सांगितलं की इथे स्फोट पण होतात, चिंध्या पण उडतात, तर असं अनेक वेळेला होत असतं का या ठिकाणी?
हा होत असेल म्हणून तर लोक बोलतात ना, कारण का इथले रहिवासी जे आहेत ते बोलतात म्हणजे काहीतरी आहे ना, आणि जीव हानी आहेच नाही काय, बोर्ड दिसतो ना, ओपन दिसतो आणि सगळं डोळ्यासमोर आहे, रस्त्याच्या मध्येच आहे ट्रान्सफर.
बरोबर.
बघा ना तुम्ही तिकडची जागा बघा, इकडचा रस्ता कमी आहे, लोक कसं हे जागा.
हे पूर्ण परिसरामध्ये इथूनच सप्लाय होत असणार तो.
हो हो इथनंच होत असेल, इथनंच होत असेल.
कशी मागणी करत आहात, काय बोलाल?
याची काहीतरी कुठेतरी याचा कुठेतरी पुनर्वसन करावं अशी आमची मागणी आहे. सेफ्टी किंवा सामान्य लोकांनाही त्रास नको आणि इतर जे आहेत नगरपालिकेचे त्यांनी कुठे याचा कुठेतरी व्यवस्थितपैकी त्यांचा निवारा करावा या गोष्टीचा, असं आमचं म्हणणं.
बोलणार दादा काही?
हा, नागरिकांच्या दृष्टीने कसं जेवढं सेफ्टी राहील ह्या दृष्टिकोनातून त्यांनी ह्या ट्रान्सफॉर्मरकडे लक्ष दिलं पाहिजे, या बोर्डाकडे लक्ष दिलं पाहिजे की कोणतीही जीवितहानी होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे, बस, बाकी काय.
आपण बोलणार नाही? बोला. महिला सुद्धा आपल्याला इथे दिसल्या आहेत आणि सध्या आपण समर्थ नगरमध्ये आहोत, वॉर्ड क्रमांक शेहेचाळीस मध्ये. हा जर ट्रान्सफॉर्मर तुम्ही बघत असाल तर अतिशय धोकादायक इथला अपघाताला कारण ठरणारा हा खरं तर ट्रान्सफॉर्मर आहे, उघड्यावर आहे. याचं झाकण सुद्धा, हे झाकण असंच उघडं आहे का वर्षानुवर्षापासून?
ज्या वेळेला कधी इथे मेंटेनन्ससाठी कोणी बघितलेलं नाहीये. खरं तर हा जो महावितरणाचा कारभार आहे तो आपल्या समोर इथे येतो आहे. मात्र इथले जे स्थानिक रहिवासी आहे यांच्या यांनी जे आहे नगरपालिकेमध्ये या संदर्भात लेटर सुद्धा दिलेलं आहे की या ट्रान्सफॉर्मरचं जे आहे उपाययोजना करण्यात यावा आणि मेंटेनन्स करण्यात यावं किंवा याला कमीत कमी स्थलांतरित करण्यात यावं, अशी जी आहे इथल्या रहिवाशांची मागणी आहे. हाकेच्या अंतरावरती इथे समर्थ जी आहे शाळा असल्यामुळे ये जा करणारे जे विद्यार्थी असतात त्यांना सुद्धा या ट्रान्सफॉर्मरमुळे धोका होऊ शकतो, कारण पायीच ये जात असतात विद्यार्थी, इथे चिमुकले असतात. हा सुद्धा ट्रान्सफॉर्मरती जे गेट आहे याचं हे सुद्धा ओपनच दिसतंय आपल्याला. मात्र या ज्या समस्या आहेत याच्याकडे पालिकेचं म्हणा किंवा महावितरणाचं लक्ष का जात नाही? खरं तर हा प्रश्न अतिशय गांभीर्याने घेण्यासारखा प्रश्न आहे आणि अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की बदलापूरमध्ये लाखो करोडो रुपये जे आहेत ते अशा पद्धतीने खर्च केले जातात, मात्र हे योग्य त्या गोष्टींवरती का खर्च केले जात नाही, योग्य त्या गोष्टींवरती का उपाययोजना केले जात नाही? बेलवली परिसरामध्ये सुद्धा आपण बघितलं होतं की झाडाच्या ज्या पानं आहेत ते खाली पडलेले होते आणि त्यानंतर झाडाचे जे पानं आहेत ते खाली पडलेले होते आणि तारावर तारा घर्षण झाल्यामुळे वी जे आहे तिथे आग लागली होती. आता गेल्या एक महिन्यांपूर्वीचीच ती घटना आहे. त्यानंतर आपण बघितलं एका चिमुकल्याला, चौदा वर्षीय चिमुकल्याला जो आहे चौदा वर्षीय चिमुकल्याला सुद्धा विजेचा शॉक लागून त्या ठिकाणी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सुद्धा आपण बघितली. एवढं झाल्यावर सुद्धा कुठेतरी महावितरणाला सुद्धा जाग आलेली नाहीये का, हा प्रश्न का लक्षात घेतले जात नाहीये? खरंच हा प्रश्न वारंवार इथे उपस्थित होतो आहे. याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना काढण्यात याव्या अशा जे आहे तिथल्या स्थानिक रहिवाशांकडनं मागण्या येते. हे बघा, आणि मेन म्हणजे महत्वाचं हे लोखंड आहे. जर एक पाऊस पडला, पावसामध्ये जर एका जरी याच्यामध्ये काही करंट उतरलं तर हे संपूर्ण इथे जरा जरा जरी हात लागला असा एखाद्या विद्यार्थिनीचा म्हणा किंवा येणाऱ्या जाणाऱ्या मुलांचा लागला, रहिवाशांचा लागला तर कितीतरी मोठा निष्पाप बळी जाण्याची इथे शक्यता आहे. याच्यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आज या लाईव्हच्या माध्यमातून आता तरी प्रशासनाला म्हणा आणि महावितरणाला जाग आलीच पाहिजे. मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्याकडे सुद्धा आपण विनंती करूया की तुम्ही तत्काळ इथे या, या जागेची पाहणी करा आणि काय जसं तुम्ही बेलवलीचा भुयारी मार्गाजवळचा जो ट्रान्सफॉर्मर होता तो स्थलांतरित करण्यासाठी मागणी केलेली आहे तशा पद्धतीची काहीतरी मागणी इथे करण्यात यावी असंच जे आहे इथल्या स्थानिक रहिवाशांनी सांगितलेलं आहे. स्थानिक रहिवाशांनी मागणी केलेली आहे. बघितलेलं आहे आपण संपूर्ण ट्रान्सफॉर्मर अतिशय दयनीय जी आहे याची अवस्था झालेली आहे. कित्येक तरी वर्षापासून जे आहे याच्या मेंटेनन्स केले गेलेलं नसावं. याचं शेकडो जे रहिवासी आहेत, शेकडो जे घरं आहेत इथले, त्यांना इथून जो आहे विजेचा सप्लाय होत असतो. मात्र इथल्या रहिवाशांचं असं म्हणणं आहे की इथे आल्यावरती महावितरणाचे जे अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत, लाईट वगैरे गेल्यावरती येतात, तेवढ्यापुरतं याच्यावर काहीतरी काम करतात आणि निघून जातात, पण याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना काहीही केल्या जात नाही. कित्येक दिवस असं चालणार आहे? विविध ठिकाणी असे ट्रान्सफॉर्मर उघड्यावर आहे, तर याच्यावरती तरी आता लक्ष केंद्रित करण्यात यावं आणि उपाययोजना करण्यात यावं, असेच जे आहे रहिवाशांची मागणी येते. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, धन्यवाद.